हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आणि तुमच्या सोबतीबद्दल खूप खूप धन्यवाद. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आणि खूप छान छान कमेंटसुद्धा केल्या, तर त्यासाठी खूप खूप मनापासून आभार. तर अशी सोबत तुमची राहू द्या, कारण तुमच्या सोबतीशिवाय म्हणजे मी काहीच नाही. त्यामुळे अशी सोबत राहू द्या आणि असंच प्रेम राहू द्या. तर चला, जे काही माझ्या मनात होतं ते मी तुम्हाला सांगितलं. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आहे बालदिवस, चिल्ड्रन्स डे. तर किट्टूच्या शाळेमध्ये ना कम्युनिटी लंच होता, तर त्यासाठी तिला ना ढोकळा न्यायचा होता. तर इथे ढोकळ्याची तयारी माझी चालू आहे. आणि सकाळी सकाळी नाश्ता बनवायचं म्हटलं म्हणजे रविवार सोडून बाकी दिवसांमध्ये सकाळी सकाळी जर नाश्ता बनवायचा म्हटलं ना, तर माझ्या मागे ना थोडासं म्हणजे जे रुटीन आहे तर ते ना हेक्टिक होऊन जातं. कारण सकाळी मला ना भाजीपोळीचा म्हणजे डबा बनवावा लागतो आणि सोबतच नाश्ता. तर बघा थोडंसं ना म्हणजे जे काम आहे तर ते थोडंसं ना धावपळीचं होऊन जातं. म्हणजे मला काय म्हणायचं आहे तर ते तुम्ही समजू शकता, कारण लवकर डबा बनवायचा असतो आणि त्यातल्या त्यात किट्टू तशी शाळेमध्ये उशिरा जाते, पण टिफिन जो आहे ना म्हणजे यांचा जो टिफिन आहे तर तो मला लवकर द्यायचा असतो. तर त्यामुळे मग जी टिफिनची तयारी आहे तर ती लवकरच करते मी. पण म्हटलं आता हे निघायच्या आधीच ना नाश्तासुद्धा बनवून घेते. किट्टूला ढोकळा न्यायचा होता, कम्युनिटी लंच होता तिच्या शाळेमध्ये, त्यामुळे तिला ढोकळा न्यायचा होता. तर म्हणून मग मी थोडासा ना लवकरच बनवायला घेतला, म्हणजे हे जायच्या आधी यांचासुद्धा नाश्ता होऊन जाणार आणि सोबतच किट्टूच्या टिफिनलासुद्धा होणार. या उद्देशाने थोडासा लवकरच मी ढोकळ्याची जी प्लॅनिंग आहे तर ती बनवायला म्हणजे कर केलेली आहे. तर जो ढोकळा आहे तर तो मी instant dhokla बनवते. तर त्यासाठी बघा तीन वाटी रवा घेतला, एक वाटी दही घेतलं आणि त्यासाठी बघा थोडासा जो ढोकळा आहे तो मसालेदार होण्यासाठी त्यामध्ये थोडीशी मिरचीची आणि जिऱ्याची आणि जर हिरवा सांबार तुमच्याकडे असेल तर त्याची ना एक छान अशी पेस्ट बनवून घ्या, म्हणजे जाडसर बारीक अशी पेस्ट बनवून घ्या आणि ती पेस्ट एक चम्मच या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये घालायची. तर याचं बघा परफेक्ट जे प्रमाण आहे तर तीन वाटी रवा, ज्या वाटीने रवा घेतला आहे त्या वाटीने एक वाटी दही, पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. जर मसाला तुम्हाला टाकायचा असेल म्हणजे मिरचीची पेस्ट टाकायची असेल तर ठीक, नाही तर मीठ. आणि जेव्हा ढोकळा आपण थाळीमध्ये टाकतो त्यावेळेला ना एक पाऊच इनोचं टाकायचं, मीडियम साईजची वाटी, तर त्याला बघा एक पाऊच इनोचा, म्हणजे हे जे प्रमाण आहे तर ते अगदी परफेक्ट बसतं. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असाल कशा प्रकारे मी जो ढोकळा आहे तर तो इथे बनवायला घेतलेला आहे. आता ढोकळा ना प्लेन कोणी खात नाही, त्यासोबत एकतर सॉस किंवा मग केचप किंवा मग किट्टूला ना अशा प्रकारची ना चटणी आवडते. हिवाळ्यामध्ये ही चटणी ना आमच्या इथे ना म्हणजे बऱ्या प्रमाणामध्ये बनते. तर त्यासाठी बघा तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, चार पाच टमाटर घेतले, लसणच्या किरल्या घेतल्या. घरी सांबार संपलेला होता त्यामुळे सांबार काही मी घेतलेला नाही. थोडंसं जिरं घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी टाकून ना हे ना जाडसर बारीक अशी चटणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तडका टाकला तरी ठीक, नाही टाकला तरीही ठीक, नाही टाकतासुद्धा म्हणजे तडका न टाकतासुद्धा ही चटणी ना खूप छान वाटते. तर चटणी बनवून रेडी झालेली आहे. हिरवा सांबार असल्यास अतिउत्तम लागते. इकडे टिफिनसाठी मी वांग्याची भाजी बनवून घेतलेली होती. तर भाजी बघा सकाळी ना घाईघाईमध्ये स्वयंपाक असतो माझा, तर त्यामुळे मोस्ट ऑफ the time जी भाजी आहे तर ती मी कुकरमध्ये बनवते. तर अशा प्रकारे कुकरमध्ये जी भाजी आहे तर ती बनलेली, ती एका लहान भांड्याला काढून घेतली. म्हणजे कुकरचं ओझं आपल्या गॅस ओठ्यावर राहत नाही, त्याचा पसारा होत नाही, तर त्यामुळे स्टीलच्या भांड्यामध्ये नाही मी भाजी काढून घेतली. ढोकळा शिजण्यासाठी पंधरा मिनटं म्हणजे पुरेसे आहेत. पंधरा मिनटामध्ये ढोकळा छान शिजून जातो. तरीसुद्धा एकदा कन्फर्म करण्यासाठी अशी टोकदार वस्तू ना ढोकळ्यामध्ये टाकून बघायची. जर ती वस्तू अगदी क्लिअर बाहेर निघली म्हणजे कुठलाही पदार्थ त्याला चिकटलेला नाही, याचा अर्थ ढोकळा शिजलेला आहे. तर त्याला छान हव्या त्या आकारामध्ये कट करून घेतलं. एकीकडे मी इथे फोडणी करायला घेतलेली आहे. तेल घेतलं, त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, मिरची घातलेली आणि थोडंसं पाणी घातलं. आणि ही जी फोडणी आहे तर ती बघा अशा प्रकारे ना छान अशी ढोकळ्यावर ओतून घेतलेली. तर बघा आपला जो ढोकळा आहे तो बनवून तयार झालेला. म्हणजे कधी कोणी पाहुणे परी वगैरे आले तर अगदी बघा पंधरा वीस मिनिटामध्ये हा जो ढोकळा आहे ना तर तो बनवून तयार होतो. म्हणजे नेहमी आपण उपमा, पोहे असं काय काय चारत असतो, तर त्यापेक्षा अशा प्रकारे बघा ढोकळ्याची सुद्धा रेसिपी आपण बनवू शकतो. अगदी सोपी आहे, झटकेफट बनवू शकतो. त्यानंतर मग बघा किचनचं काम आवरलं माझं, म्हणजे जे काही रेसिपी कुकिंगचं होतं काम ते आवरलं. आणि सॉरी कुकिंगचं काम आवरलेलं नाही, एकीकडे मी इथे ढोकळा पुन्हा शिजण्यासाठी ठेवलेला आहे, कारण यांचा नाश्ता झाला, किट्टूचा नाश्ता झाला आणि पुन्हा किट्टूच्या टिफिनसाठी मला बनवायचा होता, तर इथे मी बनवायला ठेवलं. हे ना आवळ्याचं लोणचं मी बनवलेलं होतं, व्हिडिओ काही शूट केलेला नाही, त्यामुळे रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर मला करता येणार नाही, कारण ज्या दिवशी मी हे आवळे कट केले तर रात्रीला मला कंटाळा आला दुसऱ्या दिवशी बनवणार, आणि त्या दिवशी मग ऐन वेळेवरच बघा मामे सासूच्या इथे म्हणजे माझ्या सासूबाईंच्या वहिनी, तर त्यांची डेथ झाली, तर अचानक मला तिथे जावं लागलं, त्यामुळे मग घाईघाईमध्ये हे जे लोणचं आहे तर ते मी बनवलं, त्यामुळे रेसिपी काही म्हणजे व्हिडिओ काही मी शूट केलेला नाही. थोडंसं जरी आपण किचनमध्ये काहीही नाश्ता बनवला, भांडे इतके सगळे निघतात, तर सगळे भांडे ना स्वच्छ करून घेतले, कारण सिंकमध्ये जर भांड्यांचा पसारा असेल ना तर अख्खं जे किचन आहे आपलं ना तर इतकं घाण वाटतं.
म्हणून मग आधी सगळे जे भांडे होते ना तर ते स्वच्छ करून घेतले आणि इथे झाडांना ना थोडंसं खुंटलून घेते, कारण बऱ्याच दिवसाचा झाडांची जी माती आहे तर ती काही वर खाल केलेली नव्हती. आणि बघा अचानक ना आता वातावरण बदललं, म्हणजे आतापर्यंत ना थोडीशी गरमीच होती, पण आता अचानक तीन चार दिवस झाले तर ना छान अशी कडाक्याची थंडी पडायला लागली. तर झाडांनासुद्धा म्हणजे हे जे बदललेलं वातावरण आहे तर ते एका दमात झाडांना सूट होत नाही, त्यामुळे त्यांची थोडीशी जी केअर आहे तर ती प्रॉपरली करावी लागते. आणि काही काही झाडं बघा अति थंडीमध्ये ना सर्वाईव्ह करत नाही, तर त्यामुळे मग त्यांना मी खाली ठेवलं. आणि जे झाडं एकदम हार्डी प्लांट असतात, ज्यांना थंडी म्हणा किंवा पावसाळा म्हणा किंवा ऊन म्हणा बऱ्यापैकी सहन होतं, तर ते झाडं ना इथे मी वर रेलिंगवर ठेवले. तर बघा झाडांनासुद्धा खुंटला करून घेते, म्हणजे झाडांची जी माती आहे तर ती थोडीशी वरचे खाल आणि खालचे वर करून घेते. बघा झाडांची जर तुम्हाला आवड असेल ना तर झाडांना ना थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागतो. म्हणजे असं नाही की नुसतं झाडं लावून दिले आणि त्यांना नुसतं पाणी घातलं म्हणजे झाडांची केअर झाली, तर असं नसतं. झाडांसाठी थोडासा आपला वेळ आपल्याला त्यांना द्यावा लागतो. त्यांची माती खालचे वर करणं, त्यावर जे पिवळे सुकलेले पानं असतील तर ते पानं काढणं, कारण बघा हे झाडं हे पानं जर झाडावर असतील ना तर झाड पाहिजे तेवढं ना फ्रेश दिसत नाही आणि झाड व्यवस्थित सर्वाईव्हसुद्धा करत नाही, कारण जे सुकलेले पानं असतात ते पूर्णपणे डेड झालेले नसतात. आणि मग बघा झाडाला आपली एक्स्ट्राची एनर्जी पुन्हा त्यांना जगवण्यासाठी द्यावी लागते, त्यामुळे मग जे फ्रेश पानं आहे तर त्यांना पाहिजे तेवढं पुरेसं पोषण जे आहे ते मिळत नाही. तर म्हणून मग झाडांची जी पिवळी पडलेली पानं, सुकलेली पानं आहे ती काढून घ्यायची, सोबतच वेळोवेळी झाडांची मातीसुद्धा खालचे वर करून घ्यायची. तर सध्या बघा थंडीचं जे प्रमाण आहे ना तर ते बऱ्यापैकी वाढलेलं आणि अचानकच म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये अचानकच ना थंडी इतकी वाढली की आता ज्या चादर वगैरे आपण ओढतो किंवा ज्या काही दोहळ वगैरे आपण ओढतो तर त्यांच्यानी थंडी काही जात नाही. तर त्यामुळे आता हिवाळ्याची जी तयारी आहे म्हणजे कडाक्याची जी थंडी आहे तर त्याची तयारी <laughs> करायची आहे. तर त्यामुळे सगळे जे ओढण्याचे आयटम होते म्हणजे आतापर्यंत जे ओढण्याचे आयटम बाहेर होते, चादर, दोहळ, तर ते सगळे मी ना असे म्हणजे त्यांना ना आतमध्ये ठेवलं आता, आणि जे ब्लँकेट वगैरे आहेत तर ते काढायचे आहेत. तर बघा जेही एक्स्ट्राचे ना ओढण्याचे आयटम असतात तर ते अशा प्रकारे ना ह्या बॅग असतात. कधी आपण सोफ्याचे कवर घेतो किंवा कधी जास्तचे कपडे आपण घेतो तर बघा दुकानामधून ना अशा प्रकारच्या या ट्रान्सपॅरंट बॅग मिळतात किंवा कधी कधी अशा कॅरी बॅग वगैरे असतात मोठमोठ्या. तर त्यांना ना फेकण्यापेक्षा बघा अशा प्रकारे ना आपले ब्लँकेट आहेत किंवा आपले जे दिवाणमध्ये जे काही सामान आपण ठेवतो मोस्ट ऑफ the time बघा ब्लँकेट असतील किंवा ओढण्याचे जे आयटम असतात, चादर असतात, दोहळ असतात, तर ते असे ना खुले ठेवण्यापेक्षा अशा प्रकारच्या कॅरी बॅगला ठेवायचे. त्यामध्ये ना डस्ट लागत न म्हणजे डस्ट जात नाही आणि दुसरी गोष्ट त्यांना स्मेलसुद्धा लागत नाही.
तर तुम्ही बघू शकत असाल माझ्याकडे जेवढेही ब्लँकेट ओढण्याचे आयटम आहेत तर ते ना मी अशा प्रकारे कवर करून ठेवते. आणि खूप सारे आयटम तुम्हाला दिसत असतील, त्याचं कारण असं घरी पाहुण्यांची रेलचेल राहते, येणारे जाणारे म्हणजे असतातच, तर त्यामुळे पाहुण्यांसाठी म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी अशा प्रकारची सोय मी करून ठेवते. मग त्यामध्ये अंथरूण असेल किंवा पांघरूण असेल किंवा जेवणाचे जे काही एक्स्ट्राचे भांडे वगैरे असतील तर त्या सगळ्या गोष्टी मी लावून ठेवते. कारण बघा अचानक जर घरी कोणी आलं ना तर मग आपल्या मागे ना म्हणजे ते हे नको की सामान आपल्याजवळ व्यवस्थित नाही आहे किंवा सामान पुरेसं नाही, तर त्याच याच्याने मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या लावून ठेवते. आणि खरं सांगायचं तर बघा एक जी गृहिणी आहे ना तर तिला या सगळ्या गोष्टींची जी आहे ती सोय करून ठेवावी लागते. जर तुम्ही मिडल क्लास परिवारामध्ये राहत असाल आणि तुमच्याकडे पाहुण्यांची सतत ये जा असेल तर त्यांच्या हिशोबानेच आपल्याला आपली जी व्यवस्था आहे तर ती करून ठेवावी लागते. तर बघा छान असे जे ओढण्याचे जे काही आयटम होते तर ते मी सगळे बाहेर काढले. ठेवताना बघा यांना ना मी धुवूनच ठेवते, म्हणजे हिवाळ्याचा जो ऋतू आहे तो संपला की जेव्हा हे ब्लँकेट वगैरे आतमध्ये ठेवायचे असतात तर ते मी धुवूनच ठेवते. त्यामुळे आता फक्त यांना उन्हामधून काढ म्हणजे उन्हामध्ये एक दिवस ऊन दाखवणार, त्याच्याने पूर्ण त्याचा जो स्मेल आहे तो निघून जातो. तर त्यांना मी वर उन्हामध्ये वाळत घातलं. आणि बघा या आठवड्यामध्ये ना मंगल कलशावर पानं काही लावलेले नव्हते मी, कारण घरचे पानं संपलेले होते आणि लक्षातसुद्धा राहत नव्हतं. पण बघा जो मंगल कलश आहे ना तो पानांशिवाय चांगला दिसत नाही, म्हणजे जोपर्यंत तिथे पानं राहत नाही तोपर्यंत जो मंगल कलश आहे तर तो ना बघायला चांगला दिसत नाही. म्हणून मग मंगल कलशावर ना छान असे विड्याचे पानं मी लावून घेतले आणि माझी सुरू आहे देवपूजा. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात न चुकता कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.